हो, पंडित या लवकर.
काय केलं?
द्या ना बघ, काय द्यायचं त्याला ती जाऊ मध्ये जा. ती अगोदर कसं कसं चारायचं? एकाच हाताने चारायचं काय?
दादा एका हाताने चारणार,
गेली पाहिजे तोंडामध्ये. हे अर्धा अर्धा कुठे मामा?
पूर्ण द्या अख्ख्या.
पूर्ण द्या की.
तुम्ही दोन्ही हाताने थांबवायचं. खाऊ दे, खाऊ, खायचं नाही.
तोंड एकदम हे करून घ्यायचं.
रुमाल दे की आका, रुमाल दे.
का तुमचं रुमालच खावं ना, असू दे, खावा जरा थोडे थोडे करा पटकन व्हायला. कल्लावरी आहे की बाबा.
जा अजून जवळ.
हो मामी, साईड लावू. तुम्हाला खोलायचं होते.
तू ट्राय कर, ट्राय कर हा.
प्रदीप, कशा हळद गेली पाहिजे, लागली पाहिजे. जीव नाही घ्यायचा.
होय.
सोडून दे, चल.
चल, सोड सोड.
ए, पाच वेळा करायचे. सोड आता, पाच वेळा करायचे.
आले खाली, सोड.
झालंय.
नाही, तोंडात नाही गेले, तोंडात गेली पाहिजे.
त्यांनी जर तोंडात घालू दिली नाही तर कशी घालेल तोंडात? तोंडात कशी जाणार ती? अजिबात हातच लावू दिली.
वरती बांध, हा अशी बांध.
वरती बांध.
आणि जर पुढे घे ना हळद, ती एवढ्या पाठी ठेवतो तर अर्धा हात पुढे आणि हळद पाठी. कशा ताकद नाही भाई.
नाही नाही.
हातात पुरवणार तर काय?
आधी आधी.
मान मोडेल, मान.
Time out, time out.
तीनच चान्स आहेत आता.
अरे, एवढं एवढं किती चान्स दिले?
तू तोंडावरती रुमाल नाही घ्यायचा, असंच फक्त तोंड.
हा हा, मरमत तू तर जेंट्स आहेस ना? हा, तू. हा, थोडं.
शेवटच्या वेळेला करतो. ए, नको करू, काय गरज नाही.
हा.
ओय, डोळ्यात घालशील. काय नाही ना चारली, काय नाही उपयोग.
काय मग तुझ्यामध्ये ताकद किती आहे?
हा, बघ ना.
Cheating cheating.
Cheating cheating चाललंय. आता खा जरा.
हे जरा जराशी का.
अगं नको ना, बोलूच नको.
नाही, नसते खायची मामी.
नसे खायची हा बस.
पल्लवी.
तो काढतोय. हळद जायला तोंडात.
हा, जाईल जाईल जाईल, थोडं थोडं थोडं. झाली झाली, गेली.
पाच वेळा तरी खाली बघ.
बस.
हे रुमाल धर.
इकडे जा, इकडे इकडे.
हे तू असा आडवा पकड. एकाच हाताने पकडायचं.
हम्म.
पाठून नाही,
तू पुढून बस. मागून जा, मागून जा उठून हा. हे काय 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 थांबा. पाठ मागून हा.
तिला चारू द्या ना, तुम्ही कशाला?
दोन्ही हातात घ्या अर्धे अर्धे.
तिला मागून नाही भेटेल ना हा.
सार आता.
अहो खावा.
दोन्ही हाताने.
कानात काहीतरी बोला.
हा.
टाइम संपला.
हे झाला, चला हा.
एक टाइम संपला.
हा.
अरे नका मारते का?
हा,
तू ऐकतोस कशाला दुसऱ्याचं?
10 झालं ना. हे बस खाण टाक.
काय? ए, नख नाही मारायची. एकच मिनिट टायमिंग सुरू.
त्या हाताने नकच कुठं आहेत?
नख नाही हाताला, नख नाही आहेत.
अहो ते नका त्या हाताने नका लावून आणि हाताने बरं. आता नाही, आता नाही, आता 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 काही गडी टाईट लावलं, आता टाईट केला. बस आता एकदा हा.
ताकद आहे बे. कुस्त्या कुस्त्या.
चला चला, संपलं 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 संपलं, चल बस. ए बस ए. आता
उलटा घे, उलटा पकड.
ए, थांब जरा.
थांबायचं नाही.
कशाला घेतोय? तुझं आहे का?
आता नाही.
दोन्ही हाताने पण काढू शकतो हात.
तेच तेच बोललो. बस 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 बस.
पहिल्यांदाच मारली.
बस झालं.
तुला मी तेच सांगितलं होतं मगाशी.
खाली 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 खाली.
नाही गेली, तोंडात नाही गेली.
मग ठीक आहे, पोचली जवळजवळ.
बस झालं.
हा चालेल.
हे झालं.
खा आता.
नको घेते असं बोलतो.
बस आलं, बस आलं.
हा वा हा चालेल चालेल चालेल.
खाली खाली.
हे पळून जाऊ द्या आणि मग.
तर मित्रांनो, इकडे हळद उतरणीचे जी परंपरा असते हळद उतरणीला, ती आपण बघतोय साताऱ्यामध्ये. आता इकडे नवरी पळून चालले, रुसून चालले आणि तिला नवरा मनवणार आहे. तर बघूया. हे सावलीत थांब इथे. आणि पाठवून माझी बायको चालले. ॲक्च्युली त्यांच्यामध्ये एक परंपरा असते की नवरी रुसून चालले असं दाखवतात आणि मग मागून नवरा येतो. इकडे पल्लवी उभी आहे.
माझ्या बायकोला कुठे सोडली तुम्ही?
मला नाही माहिती.
बघितली का?
हा, मी नाही बघितली. चल. अरे भेटली भेटली भेटली.
ना, आम्ही नाही बघ, आम्ही बकरा नाही खात, बकरा नाही खात. हा हा, कोंबडी फक्त, पोपटी पाहिजे. हा हा, आज आज ना. अजून काय पाहिजे मागून घेत, आताच बोल. अजून काय पाहिजे बोल, अजून काय पाहिजे बोल. हा हा, शेतीत काय पाहिजे बोलून घे. हा, हे बोल. हा, इथून उचलून घेऊन जा मला घरी. हा हा हा, हे थांब, उचल, थांब थांब, उचलून उचलून घे, उचलून घे. हा हा, आई, हा, अशी ती अशी पकड. हा, उचल उचल. हा हा, हे बघ, हे बघ. हा.
खाली उतरा, नाव घ्यायचं.
ए, खाली कुठे उतरा नाव त्यांना नाव घेतल्याशिवाय त्यांना उतरू द्यायची नव्हती. तुम्ही उतरा.
0 मिनिटात थांबता येईल, खाली वर थांब.
हो, माईक दे, माईक दे. ए माईक दे, माईक दे, ए माईक दे, चालू कर.
लवकर.
हा, दे माईक दे.
ए गप्प आहे, तिथं सांग.
ए माईक दे.
तुम्हीच बोला ना. काय नाही, डबल नाही.
नाही नाही, तू घे. हा, दे तिकडे, तिकडे दे.
पहिला मान कोणाचा?
वहिनीकडे दे. Ladies first.
ए, प्रसाद, तुला बॉटल बिटल काय माहित नाही?
झाला.
ए, तसलं काय नाही, भाजीत भाजीत ते बॉटल बिटल काय नाही तसलं काय नाही.
कालची बॉटल, काल बॉटल मारून झालेली आहे.
नाही हो म्हणता म्हणता झाले आज लग्न, बघता बघता झाले प्रेमाला 13 वर्ष. उमल्यांची लेक कदमांची सून, प्रसाद रावांना हो बोलायला करते आजपासून सुरू.
हे नाही, नाव ना सांगायचं.
ए नाही, आत्याबाई. नाही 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 नाही.
तू काय बोल माहिती आहे का?
अजिबात नाही. मला ऐकायचंय.
नाव घ्या, नाव घ्यायचं.
ए मेथी झाली, मेथी नाही आवडत. मेथी माठ मुळागर राहून दे. तो कामा मुला तो कन्फ्युज. ए ए बघून ना, ए बघून, ए बघून थोडी, ए बघून ना यार. हा.
नदीच्या काठी खोबऱ्याची वाटी, पल्लवीला केली संसारासाठी.
हा. टाळ्या वाजवा काय?
चला.